नमस्कार. मुलांना कसे घडवावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे मुलांचा जास्त लाड न करणे. अति लाडामुळे सुद्धा मुले बिघडून जातात. मुलांचा केवळ लाडच केला, त्यांना चांगली शिकवण दिली नाही, त्यांच्याबद्दल कठोर वागलं नाही, तर ही मुले बिघडून जातात. त्यांना चांगलं काय वाईट काय हे जर चांगलं नाही, त्यांनी जे मागितलं ते दिलं, त्यांनी ज्याचा हट्ट धरला ते जर दिलं, मग ते वाईट असो की चांगलं, त्याच्या सर्व जर इच्छा पूर्ण केल्या, त्याचे सर्व जर हट्ट पुरविले, त्याला पाहिजे जर तर दिले, तर मुलेही बिघडून जातात. नंतर तुमच्या हातातही राहत नाही, तुम्हालाच उलटं बोलतील, तुमचं जीवन कठीण करून टाकतील. म्हणून लहानपणापासूनच मुलांना शिस्त आणि वळण लावावे लागते. त्यांना चांगलं काय वाईट काय याची शिकवण द्यावी लागते. त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करून जी चांगली आहे, जी खरंच गोष्ट चांगली आहे आणि त्यानं मागितली आहे ती पूर्ण करावी. मुलांचे सर्वच हट्ट पुरवू नये, मुलांची मनमानी ऐकून घेऊ नये, मुलांच्या म्हणण्यानुसार चालू नये. कारण ही मुले नाजूक असतात, नादान असतात, नासमज असतात. या मुलांना काही समजत नसतं, काही कळत नसतं, काय चांगलं काय वाईट, काय योग्य काय अयोग्य हे त्यांना कळत नसतं. म्हणून अशा मुलांना, अशा फुलांना, अशा कोमल पाखरांना आपण सर्व समजून सांगावं लागतं. त्यांना चांगल्या वाईट गोष्टीची जाणीव करून द्यावी लागते, त्यांना शिस्त लावावी लागते, त्यांना चांगलं वळण लावावे लागते. परंतु जर त्याचा सर्व हट्ट पुरविला, त्याचा अतिप्रमाणात लाड केला, तर ही पाखरं बिघडून जातील, सुकून जातील, ही फुले सुकून जातील. म्हणून मुलांचा अतिप्रमाणात लाड करू नका. त्यांचा लाड करा, परंतु कसा, किती याचा सुद्धा काही प्रमाण असलं पाहिजे.
सतत जर मुलांचा लाड केला तर ही मुले बिघडून जातात. मुलांना सर्व गोष्टीची शिकवण दिली पाहिजे, मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजे, मुलांना योग्य शिकवण दिली पाहिजे, मुलांना काही तत्व समजून सांगितली पाहिजे. मुलांकडे लक्ष देऊन त्यांच्या सर्व गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. त्यांचा सर्व काही समजून घेऊन त्यांना सर्व गोष्टीची माहिती दिली पाहिजे. जगात काय आहे, समाजात काय आहे, कसे वागावे, कसे बोलावे, कुणासोबत कसे राहावे, कुणांना कसे बोलावे, याची शिकवण मुलांना दिली पाहिजे. दुसऱ्यांसमोर कसे वागावे, दुसऱ्यांना कसे बोलावे, व्यवहार कसा करावा, वर्तन कसे असावे, इतरांसमोर आपलं वर्तन कसे असावे, आपली भाषा कशी असावी, आपण इतरांसमोर कसे बोलावे, इतरांना कसे बोलावे, या सर्व गोष्टीची जाणीव, या सर्व गोष्टीची शिकवण मुलांना दिली पाहिजे. जर मुलांकडे दुर्लक्ष केलं, मुलांच्या वागण्याकडे दुर्लक्ष केलं, मुलांच्या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि त्याचा फक्त हट्ट पुरवला, लाड केला, त्यांनी जे म्हटलं ते दिलं, त्यांनी जे मागितलं ते दिलं, तर यामुळे मुले ही फार बिघडून जातील आणि ती आपल्या हातातही राहणार नाही आणि यामुळे त्यांचं जीवन नरक बनेल, त्यांचे जीवन कंगाल होईल. म्हणून मुलांचं जीवन सुंदर होण्यासाठी, मुलांचं जीवन रम्य होण्यासाठी, त्यांचं भविष्य सुंदर होण्यासाठी त्यांना चांगली शिकवण द्या, त्यांना शिस्त आणि वळण लावा, त्यांना काही गोष्टी समजून सांगा, व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे त्यांना हाताळा, त्यांच्या समस्या अडचणी जाणून घेऊन त्या सोडवा आणि काय चांगलं आहे काय वाईट आहे हे त्यांना समजून सांगा. कोणत्या बाबतचा असो, खाण्यापिण्याच्या बाबतचा असो, या कपड्याच्या बाबतीत असो, या कोणत्याही गोष्टीच्या बाबतीत असो, त्यांना त्या गोष्टी समजून सांगा. आणि लहानपणापासून जर मुलांना त्या गोष्टी समजून सांगितल्या, लहानपणापासून जर त्यांच्याकडे लक्ष दिलं, त्यांच्यासमोर थोडं कठोर वागलं, त्यांना धाक असला, त्यांना व्यवस्थितपणे वाढवलं, पद्धतशीरपणे वाढवलं तर ते मुलं बिघडून जाणार नाही. त्यांना सत्याची जाणीव होईल, त्यांना चांगल्या गोष्टीची जाणीव होईल, त्यांना खरं काय खोटं काय कळल, त्यांना योग्य काय अयोग्य कळल, त्यांना चांगले काय वाईट काय कळल, त्यांना शहाणपण येईल, समजदारी येईल आणि त्यांनाही आपल्या कर्तव्य जबाबदारीची जाणीव होईल. म्हणून मुलांना चांगली शिकवण द्या, चांगलं घडवा, सुंदर घडवा. मुलांनी जे मागितलं ते देऊ नका. मुलांनी जर एखादी वस्तू मागितली असेल तर विचार करा, ती वाईट आहे की चांगली आहे, ती योग्य आहे की अयोग्य आहे, ती मुलांसाठी चांगली आहे की खराब आहे, याचा तुम्ही आधी विचार करा. मग ती कोणतीही गोष्ट असो, खाण्यापिण्याच्या बाबतीत ती असो या कोणत्याही बाबतची गोष्ट ती असो, आधी चांगली की वाईट, योग्य की अयोग्य, मुलांच्या हिताची की धोक्याची, याचा विचार करा आणि नंतरच ती मुलांना द्या. म्हणून मुलांनी मागितलं ते, त्यांनी हट्ट धरला तो पुरवू नका, देऊ नका. त्यांची मनमानी ऐकून घेऊ नका, त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या म्हणण्यानुसार वागू नका. तर व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे मुलांना हाताळा. या मुलांना व्यवस्थितपणे वाढवा. या मुलांची बुद्धी, ज्ञान यांचा विकास व्हावा, त्यांची सर्वांगीण प्रगती व्हावी, त्यांचंही जीवन सुंदर व्हावं, यासाठी तुम्ही सतत प्रयत्न करा, सतत झटा, राबा, संघर्ष करा. मुलांकडे चांगलं लक्ष द्या, मुलांकडे बारकाईने लक्ष द्या, त्यांच्या कार्याकडे, त्यांच्या वागण्याकडे, त्यांच्या बोलण्याकडे, त्यांच्या राहण्यांकडे, सर्व बाबीकडे लक्ष द्या. लहानपणापासून जर मुलांना चांगला धडा दिला, चांगली शिकवण दिली, चांगल्या गोष्टी सवय लावली, चांगले संस्कार लावले तर ते मुलं बिघडून जाणार नाही, ती मुलं चांगले बनतील आणि त्यांचं जीवनही चांगलं होईल, सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून मुलांचा अति लाड न करता, या मुलांची मनमानी ऐकून न घेता, या मुलांचा हट्ट न पुरवता, या मुलांनी जे मागितलं ते न देता त्यांना काय चांगलं, काय वाईट, काय अयोग्य, काय योग्य, काय खरं, काय खोटं हे समजून सांगा, याची शिकवण द्या.
त्यांचा लाड करा, मुलावर प्रेम करा. आपली मुलं सुधारली पाहिजे, प्रेमाने सुधारतात. म्हणून मुलावर प्रेम करा, लाड करा त्यांचा, परंतु अति लाड करू नका. नाही त्या गोष्टीचा लाड करू नका, नाही ती गोष्ट पुरवू नका. जी गोष्ट योग्य नाही, जी गोष्ट चांगली नाही, अशा गोष्टी मुलांना देऊ नका. कारण तुम्ही लाड करसाल, परंतु नंतर मुलांचं जीवन नरक बनेल. कारण त्यांना नंतर चांगली शिकवण राहणार नाही, त्यांच्याजवळ चांगल्या गोष्टी राहणार नाही, त्यांना चांगल्या गोष्टीची सवय राहणार नाही आणि ते आळशी निष्काळजी बनतील. त्यांना कष्ट व मेहनत करण्याची सवय राहणार नाही, चांगलं बोलण्याची सवय राहणार नाही, चांगलं वागण्याची सवय राहणार नाही, संस्कार त्यांना नसतील आणि यामुळे त्यांचं जीवन नरक बनेल, यामुळे त्यांचं जीवन कंगाल बनेल. हे केवळ फक्त तुमच्या चुकीमुळं, तुम्ही केलेल्या त्यांच्या लहानपणी तुम्ही केलेला त्याचा अति लाड, अति पुरवलेला हट्ट, त्यांची ऐकून घेतलेली मनमानी, यामुळे मुलांचं जीवन बिघडून जाईल. म्हणून मित्रांनो, लहानपणापासूनच मुलांकडे चांगलं लक्ष द्या, त्यांची काळजी घ्या, त्यांच्या वागण्याकडे, बोलण्याकडे, राहण्याकडे, कृतींकडे, सर्वांकडे बारकाईने लक्ष द्या आणि जे काही योग्य आहे, जे काही चांगलं आहे तेच मुलांना द्या. त्यांचा अति लाड करू नका, त्यांचा अतिहट्ट पुरवू नका, त्यांची मनमानी ऐकून घेऊ नका. तर व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे मुलांना हाताळा आणि त्यांचं जीवन सुंदर बनवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.